हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज व्लॉग किचनमधून स्टार्ट होतं आहे. तर आता तुम्हाला तर माहिती टिफिनचं चालू आहे. तर आज माझ्याकडे 9 टिफिन आलेले आहेत. 9 टिफिनची ऑर्डर होती. तर मग अशा पद्धतीने मी मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. हरभरा ग्रेव्ही भाजी अशी बनवलेली आहे आणि कांदा टाकून बनवली, चवी खूप छान लागते. आणि वरण त्यातलं 2-3 जणांना वरण भात नको असतो म्हणून 6 जणांचं वरण बनवलेलं आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे, भात देखील बनवून झालेला आहे. कारण की कसं म्हणजे मला पहिले 6 टिफिनची ऑर्डर होती, परंतु मित्र मित्र एकत्र जेव्हा येतात तेव्हा जेवणाची टेस्ट म्हणजे सपोज एखाद्या रूममध्ये राहणाऱ्या मित्राकडे जर दुसरा मित्र आला तर त्याला आपल्या tiffin खाल्ला, चव आवडली तर ते आपल्याला लगेच ऑर्डर देतात. असंच माझ्या बाबतीत देखील झालेलं आहे. म्हणजे मी ज्यांना tiffin देते त्यांच्या इथे एक मित्र आला, त्यांना देखील जेवणाची चव खूप आवडली. मग त्यांनी देखील मला आज 3 ऑर्डर दिले आहेत. त्यांचे 3 tiffin आहेत. अशा पद्धतीने आज माझ्याकडे 9 टिफिनची ऑर्डर आहे. तर माझा स्वयंपाक भरपूर बऱ्यापैकी तयार झालेला आहे. वरण झालं, भाजी झालेली आहे, भात झालेला आहे. आता फक्त गरम चपात्या, कारण की मी चपात्या खूप लवकर करत नाही, कारण की कशा हवा लागल्यानंतर ते कडक पण होतं, म्हणून थोड्याशा अशा फ्रेश फ्रेश चपात्या. भाजी तर काय आपण गरम करू शकतो. आणि मी शक्यतो लवकर स्वयंपाकाला लागतच नाही. मला tiffin द्यायचे असं 8पर्यंत. मी स्वयंपाकाला स्टार्ट होते 5:30 5:45च्या दरम्यान. त्या दरम्यान माझा बरोबर स्वयंपाक तयार होत येतो. आणि बाळ पण शांत राहतं. बाहेर बाळ मनस्वी कसं बाहेर हँडल करून घेते मस्त, त्याला बाहेर टाकलं अंथरून की ते छान खेळतं. तर आज माझ्या माहेरवरून शिदोरी आलेली आहे. आणि हे लिपस्टिक जास्त लागण्याचं कारण ते पुढं दाखवतेच मी तुम्हाला. आम्ही कधी लिपस्टिक लावत नाही, आज लावली आहे, त्याचं कारण सांगते पुढे. काय खाते ग?
गावावरून आलोय.
गावावरून आलं? कोणत्या गावावरून आलं?
पण माझ्या पप्पाने आणला, माझ्या आजीने दिले.
धिरडतून. <laughs> आज मनस्वीच्या पप्पांनी माझ्या माहेरवरून शिदोरी आणलेली आहे. तर माहेरवरून शिदोरी आणलेली आहे. शिदोरीमध्ये आणलेलं आहे मस्त आईच्या हातचं धिरडं. हे मी मागील देखील व्हिडिओत बोललेले आहे की मला आईच्या हातचे धिरडे खूप आवडतात. तर मनस्वीचे पप्पा आज धिरडे घेऊन आले, तिकडे गेलेच होते, तर धिरडे घेऊन आलेले आहे. आणि मनस्वीने मस्त ताव मारलेला आहे, कारण की आईने भरपूर असे धिरडे पाठवले आणि आम्ही दोघींनी बऱ्यापैकी फस्त करत आणलेले आहे, कारण की आईच्या हातचं त्या आईच्या हातची चव. तर माहेरवरून काय काय आणलं ते दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज लिपस्टिक जास्त लागण्याचं कारण म्हणजे माझ्या मम्मीने मनस्वीसाठी लिपस्टिक घेऊन ठेवलेली होती. मी सहज ट्राय केली, पण ती खूप डार्क असल्यामुळे डार्क लागली गेली. मी म्हटलं लाईट असेल, पण ती खूप डार्क लिपस्टिक आहे म्हणून दिसत असेल तुम्हाला. आणि भाऊ उज्जैनला गेला होता, त्या दरम्यान मनस्वीसाठी बांगड्या आणलेल्या आहे. मनस्वीला खूप छान दिसतंय, आवडल्या देखील मनस्वीला. सहसा मनस्वीला कोणाची गिफ्ट आवडत नाही, पण मामाचं आवडलं गिफ्ट. आवडलं का तुला बांगड्या? एक मिनिट, कॅमेरा व्यवस्थित पकड.
हो.
आवडलं?
आणि आजीने दिसते ते पण.
आजीने दिलेली स्टिप देखील आवडलेली आहे. तर माहेरवरून हे बघा, उन्हाळी काम म्हणजे उन्हाळ्यात मिरची मसाले तर सगळ्यांनाच पाहिजे असतात. भरभरून मिरची पाठवलेली आहे आईने, बऱ्यापैकी मिरची पाठवलेली आहे. बघू शकता, 2 बरण्या अशी मिरची पाठवलेली आहे. आणि इकडे आहे तांदूळ, जे टिफिनसाठी लागत असतं तांदूळ, तर आईने गावाकडून बऱ्यापैकी तांदूळ पाठवलेले आहेत, कारण की भरपूर लागतात, रोज भात येतो, भातासाठी लागतातच तांदूळ, तर मग आईने बऱ्यापैकी तांदूळ पाठवलेले आहे. आणि फ्लावर पाठवलेले आहे मस्तपैकी. अजून चिंचा, पाणीपुरी, आमच्या घरात पाणीपुरी कंटिन्यू बनत असते म्हणून चिंचा. आणि एवढ्या टिफिन सर्व्हिस जशी सुरू झालेली आहे तेव्हापासून पाणीपुरी काय बनतच नाही आहे, कारण की घरात रोज भाजी पोळीच बनते. आणि सगळ्यात टिफिन सर्व्हिसचा फायदा म्हणजे आम्ही नेहमी रोज घरातलंच खातो, अजिबात बाहेरचं खात नाही. हो ना, बरोबर ना? आम्ही आता म्हणजे पहिले तरी आम्हाला आठवड्यातून एकदा दोनदा पाववडे समोसे असं लागायचंच, म्हणजे जास्त काही बाहेरचं खात नव्हतं, पण पाववडे समोसे लागायचे. परंतु जेव्हापासून टिफिन करते ना तेव्हापासून आम्ही रोज घरातलंच जेवण करतो, आम्हाला बाहेरचं अजिबात आवडत नाही. आता हा महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा फायदा, कारण की आपल्या शरीराला जे हानिकारक आहे ते तरी टाळलं जात आहे. असं तर टाळलं जात नव्हतं, पण असं निदान टिफिनमार्फत तरी आपलं टाळलं गेलेलं आहे. आणि अजून काय पाठवले नाही, पाठवलं नाही, हे आणलं आहे <laughs> मनस्वीच्या पप्पांनी आणलेलं आहे, गव्हाच्या पिठाचे बिस्किट्स आणलेले आहे, कारण की मैद्याची शक्यतो टाळावेच म्हणून मनस्वीच्या पप्पांनी मस्त गव्हाच्या पिठाचे बिस्किट आणलेले आहे. तर फ्रेंड्स, आता मी पटकन स्वयंपाक करून घेते, कारण की आज 9 जणांचा आहे, थोडंसं पोळ्यांना वेळच लागतो म्हणून पटापट करून घेते स्वयंपाक. फ्रेंड्स, आता माझं टिफिन भरण्याचं काम सुरू आहे. तर बघू शकता इथं टिफिन भरणं चालू आहे. आणि आम्ही रोज जेवणाबरोबर लोणचं देखील देतो. तर छान लोणचं म्हणजे चव वाढवतो, उन्हाळ्यात लोणचं हे हवं असंच वाटतं. तर आज ही भाजी हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे आणि ग्रेव्ही खूप नाही देत, असं घट्ट सरपणा आहे ग्रेव्हीमध्ये, पातळ अशी ग्रेव्ही नाही आहे, फुल असं घट्ट भाजी दिलेली आहे. कारण की कसं आपण पण घरी खातो आणि बाहेरच्यांना कशाला आपण असं द्यायचं पातळ वगैरे, तर घट्ट. आणि आम्ही कसं एखाद्या दिवशी रस्सा भाजी देतो, कधी सुकी भाजी, अशा पद्धतीने आमचं देण्याचं काम चालू असतं. कारण की कसं चव वेगळी चव लागली पाहिजे. कधी रस्सा भाजी वरण भात आणि कधी 2 भाज्या देतो, एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी, अशा पद्धतीने हा टिफिन भरून झालेला आहे. आणि आमचे टिफिन देखील खूप मोठ्या साईजचे आहे.
आणि आम्ही प्रत्येक वेळी कसं आहे, कोणाला कमी जाऊ नये म्हणून विचारून देखील घेतलेलं आहे का तुम्हाला आमचा डबा सफिशियंट असतो ना, की तुमचं पोट तर भरतं ना. ते बोलले हो तुमचा डबा एकदम सफिशियंट आहे, आमचं पोट भरून देखील जेवण उरतं. तर म्हणजे कसं कमी जायला नको कोणाला, जास्त गेलेलं चालेल पण कमी जायला नको. तर अशा पद्धतीने माझं tiffin भरण्याचं काम सुरू आहे आणि गरमी असल्यामुळे खूप असा घाम देखील येत आहे. चला आता मी tiffin भरून घेते. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने माझी 9 टिफिनची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. आणि ज्यांना 3 जणांना वरण भात नको असतो तर त्यांच्यासाठी फक्त भाजी आणि पोळी आणि त्यात लोणचं असतं. आम्ही त्यांना कधी कधी मग काय करतो, पापड देतो, आठवड्यातून 2दा पापड देतो, आणखीन वेगळं वेगळं त्यांना देत असतो, कारण की म्हणजे सगळ्यांनाच देतो, त्यांनाच नाही देत. मग तेव्हा त्यांचे मोठे tiffin असे ठरलेले असतात. मग आठवड्यातून 2-3 वेळा त्यांना पापड, वेगवेगळं काय म्हणतात फ्राईम्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे फ्राईम्स देखील असतात. आणि माझे tiffin बनवून झाले, भरून पण झाले आणि बाळ आमचं उठलेलं आहे. तर आता माहेरवरून शिदोरी आणली होती, ती खाल्ली, पोट देखील भरलेले आहे, कारण की माझी मम्मी काही ना काही पाठवतच असते, मग त्याच्यामुळे आता पोट पण भरलं गेलेलं आहे, tiffin पण डन झालेले आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मला सेवा करायची, महाराजांची सेवा. मी नित्यसेवा करत असते, ते मला सकाळपासून तर काही जमत नाही. मग मी काय करते, संध्याकाळी जेव्हा माझे tiffin बनवून होता, भरून होता आणि तेव्हा मी सेवेला बसत असते. तर आता माझा टायमिंग झालेला आहे सेवेचा, तर आता मी सेवेला बसते. तर फ्रेंड्स, आजचा लॉग video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय. आमच्या छोटं पिल्लूकडून पण बाय.